चला, चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 7 वाजलं. चला, आता बराच टाइम झालेला. आज मंगळवार आहे, त्याच्यामुळं थोडा लेट चालल्या. चला आता लल्या, चला चला चला, उठा. अरे बाबा, लाईनमध्येच बसल्या. चला, पोचलो दुकानामध्ये. बराच माल आणलेला आहे. आई नाही तरी पण आवरा माल आणलेला आहे. जाम माल आणले, मोठ्या मोठ्या सुरमया पण आणलेल्या आहेत. तुमची सगळ्यांची वाट बघता. मस्त हलवं आहेत. या साईडला मस्त लाल कोलबी आहे. ही नाही, व्हाईट, सॉरी, व्हाईट आहे. लाल कोलबी आहे. नाही रे, लाल कोलबी, सॉरी सॉरी, लाल कोलबी मोठी ताईची होती, जेली ती जेली. या साईडला मस्त बारीक साईजच्या सुरमया आहेत. या सुरमया आहेत सगळे, या पण सुरमया आहेत, या पण सुरमया आहेत. चला, आता पोचले, आता मस्त साफसफाई करून घेता. कोलबी बघा मस्त, ही बघा, खवळा लागल्या पापलेटांची. तर कोलबी बघा मस्त, पाव किलोमध्ये 12 पीस येते अशी कोलबी आहे. सेम दोन्ही एकच आहेत. ज्यांच्या पटन त्याला कस्टमरला पटन, म्हणजे ज्यांच्या आवडली त्यांच्या द्यायची. या साईडला मस्त पोचे आहेत. पोचे बघा, हिरवा गार पोचे आहेत. माल बघा कसा आपला, लय भारी, लय भारी, म्हणजे भारी, लयच भारी. या साईडला मस्त हलवा आहेत. एक हलवा पाऊण किलोचा हलवा. ही सुरमा 2 किलोची एक सुरमा. सुरमा जाम भारी आहे. या साईडला मस्त पापलेटा म्हणल्या. इकं बोलतात रे यांना, इसारलो. बागर, बागर आहेत. या साईडला बोंबील आहेत. काठी आहे, एक काठी दीड पावशेरची काठी आहे. या साईडला मस्त मांदिली आहेत. हे हलवा आहेत. एक हलवा दीड पावशेरचा हलवा. या साईडला बारीक आहेत, अर्धा किलोमध्ये पाच पीस येतील अशी पापलेटात. जितारी आहे. या साईडला पण सुरमई आहेत. ही 1 किलो ते पाऊण किलोची आहे. बारीक रावस आहेत. काले मासा आणल्यान. आणि या साईडला मस्त खापरी पापलेट आहेत. सुरमा आणि यो खडगुल मासा आणलेला. जाम भारी लागेल यो खायला. इकडं गाव बाबा बाबा बाबा, याची गावरी बघा कशी दिसतं. तसं का आता समुद्रांशी याला काढून आणले ताजा ताजा. किती मस्त असं येलं म्हणा, ये लय भारी, एक नंबर लागेल खायला. या साईडला सुरमा हिला बनलेली असतं, कारण की याच्या आतमध्ये जर पाणी झाला ना, ती त्याची गावरी आहे, म्हणजे ही बघा, ही गावरी आहे ना, ही व्हाईट व्हाईट होतं पाणी जाऊन, त्यामुळे हिला अशी लबराम बांधून ठेवली जाते. या साईडला मस्त वाव आणलेली आहे. साईज जरा बारीक वावीची आजची, 7 ते 8 किलोची वाव आहे. चला, तर मस्तपैकी मावरा लावून झालेला. तर आता मस्त नाश्ता करता, तुमची सगळ्यांची वाट बघता. तर लवकर लवकर या, आपल्या दुकानाला संपर्क साधा. ते साईडला माझा दुकान आहे तिकडं. कुठे गेला? हा, ते बघा, रिक्षा स्टँडला, रिक्षा स्टँडच्या ते साईडला. तिकडं आपला रोशन भाऊचा आणि या साईडला माझा. इकडं आपले तो बोलतो निजा मोठे ताईचा यो पोपट आहे. पोपट बघ, डिझाईन बघ कशी आली मस्त. ये डिझाईन भारी आली त्याच्यावर.
अरे बाबा बाबा, याची पण गावडी बघा खतरनाक आहे. लय भारी, लय भारी, म्हणजे लयच भारी. खायला जाम भारी लागन. मी कस्टमरला द्यायचा असला ना, याची खवला नाही काढीत बसत, डायरेक्ट चामडा काढून मी देत असतो. ते कसे एकदम बारीक बारीक खवलात, दिसणार पण अशी खवलात. चलो घराना बाबू, तू उघडा झाला, घे उचल.
मामा, तो पिल्लू.
उचल बाबू उचल.
मोठं पिल्लू तिथे.
कुठं आहे?
मँगो.
अरे पिल्लू आहे तिथं. काय बाबू काय जेवला तू? जेवला? चल घे उचल, चल उचल उचल लवकर घे उचल, चल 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 बाबू माझा हुशार आहे, घे उचलता उचलता, हलतं रे हलतं, मग वजन त्याला. उचल.
तीन पिल्ली आहेत बोलत.
मग काय करू?
काढू का ती?
काय का तिथे ठेवला?
नको, हा ठेव खाली ठेव, नको.
माय.
पावली खाते.
बस तिथं जाणार नाही त्यांची, समाज लागेल.
राहू दे.
त्यांची आई त्यांना तिथं
मला पाहिजे पिल्लू.
तुला काय खेळायचं आहे?
कुठे जाणार?
तू काय खेळायचा पिल्लू आहे? चल बाबू चल घरात चल, चल ये जेव, ये ये जेव.
ए गाईस, कशा तुम्ही?
मी एकदम मजेत आहे, तू कशी आहे?
बरे.
बरी आहे. हा काय? चल. अरे मारी ना. हो तिकडे, हो तिकडे, होल हुर हुर. बघा इकडं सोने आले, काल रातपासून तो घरानं आला नाही. यो बघा इकडे येऊन बसले. का रे बाबा राग आले का तुला? मी मरला तुला नाही ना? मग अहो राग काय आले? चल घरान. 2 दिवस झालं तू घरान नाही. हा मग भुकना लाग तुला? भुकना लाग? चल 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 घरान, चल चल घरान. सरची किती आवाज दिलो तुला, बोलवला तरी यालाच नाही माझ्या बरोबर. पाठीमागचा नजारा बघा कसा. ह्यो आपला काजूचा झाड आहे. काजू आले का? काजू ना आला अजून, याला मोहर आलेला. येते काजू आता. चला. क्या हुआ?
खोकला आला.
खोकला आला. अरे तू पण झोपेतून उठली? अरे बाबा.
मामा, मामा, अरे मामा, पैसे दे.
हा कशाला?
खोकला आला.
कशाला?
खोकला.
औषध आणायला पैसे नाही बाबू.
हा दे ना. कशा गेला नाक्यावर?
चला या, मस्त गरमागरम चहा ठेवता आता. चला डिस्चार्ज भेटलेला, जायला निघता. बऱ्याच गोळ्या दिल्या, 5 बस.
कपर. ये जा.
नंतर धुवू. आता सध्या माती कमी होती ग. एवढी माती निघता निघता परेशान झालो असतो.
करा काम. हा, कर नीट घास, पगार देणार नाही कोणाला.
आता नुसती माती माती करता.
हा, कर कर. चला, पोहोचलो घरामध्ये. तर आता आईल्या, तर आता चहा पियाला जाता. पहिले बरं आईला आणून दे. चला या, चहा पियाला या. आता वापस एकदा गरम करायला ठेवले याला. चला या, चहा प्यायला या. मारी बिस्किट घेतले, डायरेक्ट आतमध्येच टाकले, त्रास नको बरं जास्ती. पोचलो दुकानामध्ये, दुपारचं वाजले 3:30 वाजलं. तर माझी लागली आता वाट. ही बघा, टेम्पोची चावी राहिली आतमध्ये ना, टेम्पो झाला लॉक. पाचशे खिशाला होल होता, डायरेक्ट खाली पडली.
कोण करणार?
बाई, चावी आता काही हे दुसऱ्या चावी आहेत, दोन्ही चावी एकसाथ राहिल्या आणि खुलली नाही तर पुरी वाट लागेल. हे बघा, लॉक झाला. पोचलो लोधामध्ये, याला लावले फोन, काही अजून आला नाही, वाट बघता. आई आली तर दोन शब्द अजून अकायला लागतील. यो बघा, चावीवाला आली, आता याला घेऊन चाललो.
हाय सांगा आमच्या चॅनल.
हाय बाबू, बाबू इकडं बघ.
हाय सांगा.
<laughs> नक्की नक्की.
दादाला पण विचारलं सांगा.
नक्की नक्की. तर गाईज बघा, आपल्याला युट्यूब फॅमिली भेटले.
चला.
मी आल्या इथं चावीवाल्या जवळ, पण आपली युट्यूब फॅमिली इथं भेटलेली आहे. बाबू इकडं इकडं, आयकर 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 हाय.
बाबू ते बघ. हाय सांग.
चला बाय.
चला हा.
यो बघा, लोकवाल्याला बोलवले की बाबा खोल याची चावी. माझ्या दोन्ही चाव्या आतमध्ये आहेत, इलाज नाही आता माझा. किशनशा निघली. हा, घुसले घुसले, बरोबर घुसले. आता खाचे मारायचं बाकी आहे. दरवाजा खोलली, चावी करली त्याने, तर तो एक दुसरी बनवून देता आपल्यासाठी. हा बघा, काय करणार, किशनशा निघली, त्याला करायचा काय आता. चला या, खरपूस खायला या. बघा मस्त खरपूस हा, सुगंध लय भारी येते आता, खरंच सांगतो, सुगंध लय भारी येत. आणि इकडं बघा, आई दवाखान्याशी आली ना, लगेच नाक्यावरले खरपूस खायासाठी स्पेशल. ती लक्ष ठेवायला लागली, मावरा कसा आहे कसा नाही. हा मग काय करू, मजा तुझीच मजा एकट्याची.
<laughs> या खरपूस खायला या. आईसाठी स्पेशल भेट आलेली आहे. पुण्याशी आले, तलेगाव. अति सुंदर, लय भारी आहे, नुसती चमकत. अरे बाबा, लय नरम रे, नरम सूत साडी आहे, लय भारी आहे. बाबा, स्माईल वा नवऱ्याला कशी. <laughs> आणि या साईडला मस्त खायला पण पाठवून दिलेला. काय चालले, काय चालले? थंडी लागते का ग? थंडी लागते? काय झाला?
अवतार बघ.
ताप आली, ताप आली. बाबा, नाकाला धार लागल्या. जिंकली ग लाईव्ह ग. तुला काय खायला पाहिजे?
काय आणलाय?
ढोकला, समोसा, जिलेबी. ढोकला, ताजा ताजा करलेला ढोकला.
कोणी काढला तुम्ही?
खायशी मतलब आहे ना?
नाही.
खायचा असेल तर बोल, देता.
नाही.
नाही पाहिजे, जाऊन.
काय जायतच नाही.
मम्मीने फोन दिली. तुझे तुझा आयफोन इकतं का?
नाही.
पहिले ते इको होती बघला, तेव्हा घेतला नाही मी. काय? हा, तो इकता 13 इकतं ना?
नाही.
कुठला रिको होतीस?
यो इकडं.
दे ना गरीब मी दे.
घे.
नेऊ ना, वापरू ना.
ब्लॉग बंद झाला, रिटर्न दे.
ब्लॉग जे ब्लॉग तर काढीच नाही काही. चला, बाय.
Bye bye.
चला चला गाईज, पोचलो पोचलो. काय रे? अरे अरे, काय पिते?
सेव खाताय.
ये जा, तुमच्यासाठी खायला आणले भाऊजी मी. बघला, आवरी मेहनत करून मी आवर लांबशा खायला आणले स्पेशल तुमच्यासाठी. बघ, खायला आणले. किती भारी आहे ढोकला.
मस्त मस्त.
सुगंध लय भारी आहे ढोकल्याचा. <laughs> भाजी, हो भाजी. चला बाय, चाललो, बाय बाय. चला, नाही नाही, टाइम नाही मायरा. हा, तर काय रच्चा वाजलं, 10 वाजलं. आता दुकान बंद करून झालेला. ते साईडला आपला बंटी भांडी असतं मस्त. मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.